नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर भाज्या दोन शिल्लक आहेत आणि कमी प्रमाणात असतील तर अशा पद्धतीने मिक्स भाजी बनवली तरी चालते. तर मी इथं एक बटाटे घेतलेले आहे आणि वरण्याच्या शेंगा घेतल्यात. बटाटे एकदम असं वरचं साल काढून घ्यायचे आणि कुठ काळपटपणा असेल तर काढून घ्यायचं आहे. तर इथं बटाटा धुवून घेतलेला आहे, नंतर धुवायची काही गरज नाही. आता इथं सुरुवातीला मी शेंगा सोलून बघणार आहे, याच्यामध्ये किडका आहे का नाही ती. तर आता सर्व शेंगा अशाच पद्धतीने मी सोलून ठेवणार आहे सुरुवातीला. तर ही शेंग किडकी असल्यामुळे मी अर्धी काढून फेकून देणार आहे. तर मला एक कमेंट आली की शेंगा असं हातानंच कट करून घ्यायच्या असतात, बतईनं कट करायच्या नाहीत. यासाठी मी हातानंच बारीक तुकडे करून घेणार आहे. आता सर्व शेंगा मी अशाच तुकडे करून घेणार आहे आणि देठ वरचं आणि खालचं काढून फेकलेलं आहे बाजूला. शेंगा ही मधून खिडकी असल्यामुळं असं सोलून घ्यायच्यात. आता इथे बटाट्याच्या फोडी बनवून घेणार आहे. आता एकदम बारीक अशा फोडी बनवून घ्यायच्यात. आता इथं बटाटा पण फोडी करून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर भाजी आणखीन कोणती याच्यामध्ये टाकायची असेल तर टाकू शकता. गॅसवर कढई ठेवली आणि एक ते दीड चमचा तेल टाकायचे. आता इथं तेल गरम झालेलं आहे, जिरे मोहरी टाकायची. आता भाज्या धुवायची काही गरज नाही, कारण मी आधीच भाज्या धुवून घेतलेल्या आहेत. तर आता इथं जिरे मोहरी टाकलेली आहे. तर जिरे मोहरी तडतडल्यावर याच्यामध्ये लगेच लसण अद्रकची पेस्ट टाकायची आणि नंतर लगेच भाज्या टाकून घ्यायच्यात. भाज्या तेलामध्येच पाच मिनिट परतून घ्यायच्यात.
आता थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचे. मिठामुळं ह्या भाजीला पाणी सुटतं आणि आणखीन थोडंसं न पाणी टाकता झाकून ठेवायचे. इथं घरगुती काळा मसाला टाकलेला आहे, काळा तिखट, धने जिरे पावडर आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आता एकदा चमच्यानं असं हलवून घ्यायचे आणि गरम पाणी टाकायचे थोडंसं आणि मिक्स करून घ्यायचे चमच्यानं. आता मी इथं गरम मसाला टाकलेला आहे एक चमचा. शेंगदाण्याचं कूट टाकायचं, एकदम बारीक करून टाकलेलं आहे. आता पाच मिनटं असं झाकून ठेवायचे, थोडंसं वरून पाणी ठेवायचे. एकदम कमी गॅसवर पाच मिनिट मी असंच ठेवणार आहे. आणि पाच मिनिटानंतर हे पाणी याच्यातच टाकून घ्यायचे आणि एकदा चमच्यानं असं हलवून घ्यायचे. आणि आता बटाट्याची भाजी थोडीशी शिजत आलेली आहे. बटाट्याची फोडी शिजत आले की गॅस बंद करायचा आहे. तर आणखीन एक मिनिट मी असंच ठेवणार आहे. आता इथं भाजी तयार झालेली आहे, बघू शकता. तर इथं मी सुकी भाजी बनवलेली आहे. आता इथे तयार झालेली आहे भाजी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.